हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. काव्यांजलीमध्ये प्रीतम आणि अंजलीचं लग्न होतंय, पण इथे विश्वजीत आणि काव्यामध्ये काय होतंय हे?
येस, काय होतंय?
काय म्हणजे तिथे श्रेष्ठा उभी आहे, इथे विश्वजीत उभा आहे, बाजूला काव्या बिचारी. किती म्हणजे किती नजरा नजर सुरू आहे, जी श्रेष्ठासोबत सुरू आहे, विश्वजीत सोबत नाहीये. काय होणार आहे आता पुढे या नात्याचं? एक नातं जुळतंय.
अशाच काही गमती-जमती तुम्हाला बघायला मिळणार आहेत, ज्या मला अचानक कळलेल्या आहेत.
आणि अचानक खूप मोठ्या गोष्टी कळलेल्या आहेत तिला आणि ते काही एपिसोड्स नंतर, काही दिवसानंतर तुम्हाला बघायला मिळेल. पण जे प्रकारे आम्ही हसतोय आणि जे प्रकारे आमच्या चेहऱ्यावर स्माईल आली आहे ते टॉप सिक्रेट आहे आणि ती खूप मोठी सिक्रेट आहे, ती लवकरच लोकांना कळेल.
हम्म. हो, काहीतरी मोठं सिक्रेट फुटणार आहे आता, जे मालिकेत बघायला मिळेल की काय नक्की शिस्त आहे श्रेष्ठा आणि विश्वजीत मध्ये.
येस,
सो काय लुक सुंदरच झालाय, तुला काही वेगळं काही कॉम्प्लिमेंट द्यायलाच नको, तू ट्रेडिशनल मध्ये खूप छान दिसतेस. तर काय तुझा इनपुट काय होतं, तुझं स्पेशल टच काय होता या लुकला?
Thank you. या लूकमध्ये मी स्वतः छान
ती स्वतः.
<laughs>
दिसण्याचा प्रयत्न करत असते नेहमी, कारण माझ्या लाडक्या बहिणीचं लग्न आहे. त्यामुळे एक आनंद आहे, अ, उत्साहाचं वातावरण आहे. सगळेजण एकत्र शूट करतायत आणि ह्याच्यामध्ये कशी धमाल करतावी, धमाल करणं हा हा माझा इनपुट आहे.
करणं.
<chuckles>
बरं, लग्न असलं की काही ना काही जेवण जेवण असतंच. ब- बरेचदा आपण लग्नात जेवायलाच जातो मुळातच. <laughs>
हो,
हे तू
का
आम्ही पण.
हे तू तुझं सांगतेस ना?
हे मी पण, हो मी माझं पण सांगते, खरंच सगळेच जण त्याच्यासाठीच जातात basically.
I
काय तुला काय आवडतं स्पेशली लग्नातला? हा मेनू मला हवाच आहे, ही गोष्ट मला हवीच आहे असं.
नाही मला अ, म्हणजे पंक्तीत बसून जे जेवण असतं ना, मग ते सगळंच आवडतं मला. म्हणजे एक पदार्थ असं नाही, पण पंक्तीतलं, लग्नातलं पंक्तीतलं जेवण फार आवडतं. त्यातले म्हणजे सगळे पदार्थ असे छानच होतात. जसं आपण म्हणतो ना, अ, नैवेद्याचं किंवा प्रसादाचं एक वेगळी चव असते.
हम्म.
तसे तेच पदार्थ घरी रोजचे बनवले असले तरी ते लग्नाच्या पंक्तीत बसून जेवणं हे मला फार आवडतं.
तुला खा
लग्नात ॲक्च्युली मी जेव्हाही लग्नात कुठल्याही जातो तेव्हा मी सगळ्यात आधी गोड काय तिथे पहिले जातो.
<laughs>
नाही, आधी असे काउंटर्स लागले असतात, शेवटी असं गोड असतं, पण मी तिथे जातो आणि मी गोडानेच सुरुवात करतो. सो मला खूप आवडतं गोड, मी ते आधी बघतो की काय आहे.
म्हणजे कधी खाल्लंयस ना असं, म्हणजे खूप जास्त त्या तिथेच त्याच काउंटरवर रेंगाळत राहणं.
हो हो, तेच गोड. मी डिझर्ट्समध्ये खूप तेच खातो, मी खूप खातो गोड.
तेच खातात दिवसभर. रोज पण म्हणजे.
रोज गोड खातो. मला रोज जेवणानंतर थोडंसं गोड.
गोडाचं डाएट असं म्हणू शकतो आपण.
गोडाचा डाएट असतो.
हां, गोडाचं डाएट.
गोडाचं डाएट.
वा. <laughs>
<laughs>
आणि दुसरा विषय असतो तो म्हणजे आहेराचा. लग्न आलं की काय आहेर कोणाला कधी फसवून आहे, म्हणजे फ- फसवून म्हणजे पाकिटच रिकामी दिलंय.
हां?
नाही, नाही.
किंवा गंमत गमतीदार अ, आहेर दिलाय असं कधी झालंय?
नाही,
किंवा कोणत्या फ्रेंडनी?
नाही, नाही. पण तुम्हाला सगळ्यांना सांगू की काय या खर्च लग्नाचा खर्च फार आलाय विश्वजीतच्या डोक्यावर. त्यामुळे जरासं येताना आहेर कॅश घेऊन या, पैसे घेऊन या.
सगळं मा- म्हणजे मला तर हा प्रश्न विचारूच नको तू. ही माझी इन्व्हेस्टमेंट आहे असं मी काव्याला सांगितलं. बघ, मी इन्व्हेस्ट करतोय, मला परत त्याचा प्रॉफिट पाहिजे.
किंवा प्रभुदेसाईंच्या घरी काय झालं खर्च विश्वजीतच करतो. माझ्या सा माहेरी काही झालं तरी खर्च सगळा विश्वजीतच्याच डोक्यावर असतो.
सर माहेरी काय झालं? तरीही तो वाईट
बरं नाही,
हो.
एवढं करून.
मला एक कळत नाही की अं, माझा जो भाऊ आहे प्रीतम, त्याची family, it's a he belongs to rich family,
हां.
हां.
ठीक आहे, बिझनेसमॅन वगैरे हे. बरं, मी एक साधा कॉर्पोरेट कंपनीमध्ये काम करणारा, पूर्ण फॅमिली सांभाळतो, तरी खर्च मला करावा लागतो. मला कळतच नाही माझे काका कृष्णकांत काय, सेल्फ रिस्पेक्ट.
Self respect you know.
आणि नंतर मला असं होतं की अरे खर्च माझाच होतोय, बाकी सगळे उडवत आहेत, मीच खर्च करतोय. आणि मग मी गुन्हा केला, मी जरा बाहेर गेलो तर मी
<laughs>
जरासं काय.
काय थोडंसं काय आहे,
हां ना, बिचारा कशाला एवढा त्याला त्रास देता तुम्ही सगळे.
खर्चाच्या बदल्यात ही सूट नाही मिळू शकत.
ही सूट नाही मिळू शकत.
<laughs>
करेक्ट.
<laughs>
सो ही अशी दंगामस्ती सुरू आहे आणि मालिकेत तर खूप मोठे ट्विस्ट येणार आहेत आणि ते बघायला सगळे एक्सायटेड आहेत. Thank you so much आणि असे छान छान दिसत राहा आणि काहीतरी ट्विस्ट मध्ये येणार आहे ते बघायला उत्सुक आहोतच. काय सांगाल प्रेक्षकांना?
तर जसं आता ही म्हणाली, की तसे कमाल धमाल असे ट्विस्ट येत आहेत आणि तुमचं सगळं प्रेम आमच्यापर्यंत नेहमीच पोहोचतंय. तेव्हा रोज साडेआठ वाजता कलर्स मराठीवर Kavyanjali मालिका पाहत राहा आणि तुमचं प्रेम दिवसेंदिवस भरभरून वाढत जाऊ.
लवकरच खूप सगळे बॉम्ब फुटणार आहे. सो बॉम्बचा आवाज तुम्ही तो कसा दिसतो हे बघायला प्लीज बघा काव्यांजली, साडेआठ ते नऊ. तुम्हाला टायमिंग माहितीच आहे कलर्स मराठीवर. तुम्हाला मजा येईल, खूप मस्त मस्त bomb.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Thank you.
Thank you.